नमस्कार, मी दुर्गा दुर्गा परभणीकर. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आतापासून मी माझ्या चॅनलवर रेसिपीचे video तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, पण आजपासून मी तुमच्यासोबत familyvlog पण शेअर करणार आहे. तुम्हाला नक्की माझे familyvlog आवडते. तर आज आम्ही चाललो कुंभारीच्या देवीला दर्शनासाठी. सगळे तयारी झाली, नैवेद्य झाला आहे. video आवडल्यास लाईक आणि कमेंट करा, सबस्क्राईब मार्फत मला सपोर्ट राहू द्या. तुमचा सपोर्टशिवाय काहीच शक्य नाही. तर आज चला जाऊया मग दर्शनासाठी, तुम्ही पण चला आमच्यासोबत. पहिले सकाळचे 4 मी उठलेले, माझे आंघोळ हे सगळं झाले. आता मी नैवेद्य करायला लागले. कणिक मळली, इकडं पुरण शिजले, तिकडं भात टाकले मी गॅसवर दुसऱ्या. लवकर लवकर आवरा म्हणून, लवकर गेलं तर लवकर घरी वापस येते म्हणून लवकर लवकर उठले आणि लवकर आवरायले मी. तर इथं आमटीला पण फोडणी दिली. देवापुरतंच मी सगळा नैवेद्य करणार आहे, कारण इतक्या लांब पुरणाचा स्वयंपाक कसा न्यावा म्हणून आम्हाला भाजीपोळी करून घ्यायची तिकडे जेवायला. तर तयार झाली, माझा इथं स्वयंपाक झाला आहे. इथे मी चिंचाचीच हे केली कढी, आमटी, भजी, दिवे केले तिथं दिवे लावण्यासाठी. आणि शंभूला आलूची भाजी करून घेतली सपक, आम्हाला तिखट मेथीची भाजी केली, भात. तिथं पूजेचं साहित्य मी सगळं भरून घेतले सकाळी लवकर. फुलं घेतली देवीसाठी. लवकर लवकर आवरलं म्हणजे लवकर गेलं तर लवकर घरी येते. खूप थंडी वाजायली पुन्हा. पाणी पण आम्ही इथून भरून घेतले, कारण तिकडलं पाणी पिल्यावर सर्दी होईल म्हणून. आणि सगळा नैवेद्य ते भरून घ्यायचं आहे सगळ्या डब्यामध्ये. कुठं जायचं म्हणलं की खूप धावपळ होती बायाची. लवकर उठा, आवरा, पुन्हा आल्यावर आपण करा राहिलेलं काम. सगळं इथं स्वयंपाक ते भरून घ्यायली मी. आता सगळं शंभूचं तयार करायला शंभूला, कारण खूप थंडी आहे, त्याला स्वेटर सगळं सॉक्स ते घालायचे. शंभू मस्त तयार झाला आहे बुटं घालून. शंभूला कुठं जायचं म्हणलं की खूप लवकर तयार होत होते. मी पण तयार झाले इथे, माझं पण आवरले सगळं, मी काम करून झाले, कारण पुन्हा आल्यावर पण काय असलं की खूप हे होते, उशीर होते आवरायला, म्हणून मी लवकर भांडे कपडे सगळं करून घेतले. निघालो आता आम्ही. 8 वाजले आम्हाला सगळं करून निघायला हे करायला, तरी पण खूप थंडी आहे. जातेच पेट्रोल भरून घेतलं गाडीमध्ये, कारण आम्हाला खूप लांब जायचं होतं. 65 किलोमीटर आहे परभणी कुंभारीची देवी. खूप मस्त नैसर्गिक वातावरण, खूप छान वाटलं. शंभू झोपला आहे, शंभू झोपला म्हणून खूप अवघड होऊ लागलं मला, कारण लांब जायचं तर हातं गळून येऊ लागले. पोहोचलेत कुंभारीच्या देवीला आम्ही. मस्त असं कुंभारीच्या देवीचं मंदिर आहे, गोदावरी काठी आहे. मस्त गेल्या गेल्या देवीचं चेहरा बघितला, खूप मन प्रसन्न झालं. मग आता मी ते पहिल्यांदा पूजेचं साहित्य काढायचं सगळं, आधी पूजा करून घ्यायची. शंभू नारळ घेऊन तयारच आहे, कधीच जायचं आहे कधी जायचं आहे.
माझं काय आवरण म्हणून एकटाच गेला. अगरबत्तीन काडीपेटी ठेवून आला देवीपाशी. दर्शन पण घेतलं. त्याला आरती खूप घ्या वाटते, पण हातच पुराणा गेला. इथं माझं सगळं पूजाचं साहित्य काढणं झाले. मी सगळं घरूनच सगळं पॅक करून आणलं होतं. आता मी पण पूजा करायला चालले. मस्त देवीची पूजा सुरू झालेली आहे. हळदी कुंकू ते लावणं. मी वटीचं सामान आणलं तर देवीची वटी भरली. देवीला नैवेद्य दाखवला. फुलं पण मी घरूनच आणले होते. आरतीमध्ये तेल टाकलं. आता आरती करून घेणार आहे. आमच्याकडं आधी नैवेद्य दाखवते तर मग आरती करते. तर मस्त देवीची आरती करायला खूप प्रसन्न वाटू लागलं. खास शंभूलाच पाया पडायला आले देवीच्या, म्हणून शंभूला पण दर्शन दिलं मी. अंगुरा लावला शंभूला, कारण शंभूचे पाय खूप खाजू लागले. किती बऱ्या दवाखान्यात गेला तरी राहिना गेले, म्हणून म्हणलं देवीच्या पाया पडायलाच नेवा एकदा. मस्त देवीची पूजा झाली. आता इथं एक हवन कुंड आहे, त्याच्या पण मी पूजा करून घेतली. इथं पडल्या होत्या, पडलीसाठी पीठ ते आणलं होतं सगळं. माझ्या सासूबाईंना आधी सांगितलं होतं हे नाही ते नाही, कारण माहिती नसते इतकी आपल्याला. पिठामध्ये मिरची मीठ टाकून आणलं होतं. सगळ्या इथे पडल्या भराले. देवीला यायचं आहे म्हणलं की परडीला खूप महत्त्व आहे. इथं खूप साऱ्या पडल्या होत्या, मी सगळी परडे भरले. परडीला तिथं मी दक्षिणा टाकली, नैवेद्य दाखवला. शंभूला पण पाया पडिलं. मधातली सगळी पूजा ते झाली. मग इथं तुळशी इंद्रावण होतं, खूप मस्त मोठं तुळशी इंद्रावण होतं. तुळशीची पण पूजा केली आणि निघालो दीपमाळीची पूजा करायला. शंभूला वाटत दिसला कुत्रा, शंभू मारायला कुत्र्याला, पळतच आला माझ्याकडं. त्याला सगळं नवीन वाटलं, मम्मी काय करायली काय नाही म्हणून. मस्त दिगमाईची पूजा चालू इथं. दिगमाईला पण आम्ही तेल टाकते. तर शंभूला घरात घरात असल्यामुळे बाहेर आल्यावर खूप मस्त वाटते. ते जवळ पण येत नाही, आपापलंच खेळत राहते. मस्त इथे छोटे छोटे देव होते, देवाची पण सगळ्या पूजा केली मी. शंभूनं पण जाऊन दर्शन घेतले.
सगळं पूजा ते झाली, मग आम्ही जेवण करायला. खूप भूक लागली होती, उशीर झाला होता, 10 वाजले होते. जेवण ते झालं. मग इथं गोदावरी गंगा होती, म्हणलं चला बघून यावं गोदावरी गंगा इथली. इकडून काय वाट नव्हती, आम्ही खाली काय उतरलो नाही, पलीकडून गावाच्या साईडने वाट होती. गावाच्या बाजूला देवी आहे कुंभारीची. तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या देवीचं. मस्त अशी गोदावरी बघितली. निघालोत मग नरसिंह मंदिर पाया पडायला, कारण वाटतच पोखरणी म्हणलं सुट्टी आहे तर चला जाऊन यावं, पाया पडून यावं. खूप दमल्यासारखं झालं होतं, कारण सकाळी उठून लवकर ते आवरलं हे पुन्हा शंभू परेशान करते काही. मस्त गेलो नरसिंह मंदिरात. आता थोडी गर्दी होती, कारण लग्न असल्यामुळे सगळी मंडळी पाया पडण्यासाठी येतात, म्हणून थोडी गर्दी होती नरसिंह मंदिरात, म्हणून तो बारीलाच लावावं लागलं आम्हाला. हे बघा, लग्नासाठी हे सगळी मंडळी आली की म्हणजे ते दर्शन पण होते, म्हणून सगळी इतकी गर्दी झाली. जास्त गर्दी नव्हती तितकी. खूप मोठा परिसर आहे नरसिंह मंदिराचा. शंभूला गण लावला म्हणून नवल वाटला, हात लावला बघायला. प्रसाद द्यायचा आहे म्हणून आधीच रडू लागला, देवाचं पाया पण पडायचं राहिले म्हणून ते नाही का याच्यात टाकलं शंभूच्या पप्पानं टोपीमध्ये त्याच्या <laughs> त्याला काढताच येईना गेला आत. मस्त बारी संपली. आलो तो आम्ही नरसिंह मंदिरात. मधात शंभूला खूप जावं वाटलं मधात दर्शनासाठी. मधात गेलो तर आम्ही पाया पडण्यासाठी. मस्त नरसिंहाचं दर्शन झालं. डबल रिटर्न निघालो परभणीला यायला आम्ही. 3-3:30 वाजले होते सगळं आवरून आम्हाला यायला.
नवीन ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.